जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सोयाबीन विक्रीसाठी नाफेडने सहा जानेवारीपर्यंत नोंदणी करण्याकरिता मुदत दिली होती. त्यानुसार पंधरा हजार शेतकऱ्यांनी ऑनलाईन अर्ज भरले. त्यापैकी सहा हजार शेतकऱ्यांची सोयाबीन खरेदी झाली आहे. उर्वरित नऊ हजार शेतकरी सोयाबीन विक्रीपासून मात्र वंचित राहिले आहे. शेतकऱ्यांच्या शेतातून सोयाबीन पूर्णपणे निघाले आहे. शेतकऱ्यांना सोयाबीन पिकाला भाव मिळेल ही अपेक्षा होती, मात्र समाधानकारक भाव नाही. त्यातच नाफेडने ऑनलाईन नोंदणी बंद केलेली आहे. एक प्रकारे खरेदी बंद झाल्याने खाजगी व्यापारी कवडीमोल भावात सोयाबीन खरेदी करून शेतकऱ्यांची लूट करीत असल्याचा आरोप शेतकरी करीत आहे.
शेतकऱ्यांनी ऑनलाईन सहा तारखेपासून बंद झालेली आहे, त्यांची लिंकच बंद झाली, त्याच्यामुळं ऑनलाईन होत नाही. आणि जे ऑनलाईन अठ्ठावीसशे शेतकऱ्यांनी केलेलं आहे त्याचं सोयाबीन नाफेडच्या माध्यमातून आज खरेदी चालू आहे. आणि ज्या शेतकऱ्यांनी ऑनलाईन केलं नाही ते शेतकरी आता निराश होऊन आपला माल मार्केटमध्ये आणत आहे आणि मार्केटमध्ये त्यांना साधारणतः छत्तीसशेपासून तर एकेचाळीसशेपर्यंत त्यांना भाव मिळत आहे. ते भाव त्यांना न परवडण्यासारखाच आहे. शेतकऱ्यांना ज्या दोन हजार चौदाला सहा हजार रुपयाची मागणी करणारे सरकार सहा हजार रुपये सोयाबीनला भाव द्या, आज तगायत शेतकऱ्यांनी सोयाबीनला भाव चार हजार रुपयाच्या वर तर गेलेला नाही. खताचे भाव वाढले, औषधीचे भाव वाढले, मजुरीची मजुरीचे भाव वाढले, या सगळे भाव वाढल्यावरही शेतकऱ्यांना या ठिकाणी सोयाबीन कुठल्याही परिस्थितीत परवडत नाही. म्हणून शेतकऱ्यांना निराश होऊन आता शेवट आपलं सोयाबीन असंच घर घरी पडून राहील. लोकांना लग्नाचं काम आहे, अनेक लोकांचे देणं घेणं आहे, उसनवारी पैशाचे देणं घेणं आहे, अशा गोष्टीसाठी सोयाबीन नाईलाज असतो. आत्ता त्यांना मार्केटाला आणून त्यांच्या सोयाबीनला कवडीमोल भाव मिळत आहे.